Rajinikanth, Amitabh Bachchan, Hema Malini, Urmila Matondkar, Shatrughan Sinha, Ravi Kishan, Manoj Tiwari, Kamal Haasan, thalapathyvijay हे केवळ स्टार्स नाहीयेत, तर हे राजकारणातले स्टार्स आहेत. पण अभिनेत्यांना नेता म्हणून संधी का दिली जाते, कोणकोणते अभिनेते राजकारणात नेता म्हणून वावरतायत, हेच आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं देशातील ज्येष्ठ नेत्या आणि युपीच्या माजी मुख्यमंत्री हेमवती नंदन बहुगुणा यांच्या विरोधात अमिताभ बच्चन यांना अलाहाबाद लोकसभा जागेवर उभं केलं होतं आणि ते विजयीही झाले. त्या निवडणुकीत अमिताभ बच्चन यांना दोन लाख सत्त्याण्णव हजारांपेक्षा अधिक मतं मिळाली, तर बहुगुणा यांना एक लाख दहा हजारांपेक्षा कमी मतांवर समाधान मानावं लागलं होतं. खरं तर आता भोजपुरी गायक आणि अभिनेता पवन सिंग यांनी पश्चिम बंगालमधील आसनसोल लोकसभा मतदारसंघातून शत्रुघ्न सिन्हा यांच्या विरोधात भाजप उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्यास नकार दिला आणि त्यानंतरच राजकीय पक्षांनी सिने कलाकारांना उमेदवारी का दिली आहे अशी चर्चा आता जोर धरू लागली आहे. तर राजकीय पक्ष संकटाच्या वेळी किंवा त्यांच्या जागा वाढवण्यासाठी चित्रपट कलाकारांची मदत घेतात. भाजपनं आतापर्यंत आगामी लोकसभा निवडणुकीसाठी उत्तर प्रदेशातील चार विद्यमान खासदारांना उमेदवारी दिली आहे. याच्यामध्ये मथुरामधून हेमा मालिनी, अमेठीतून स्मृती इराणी, गोरखपूरमधून अभिनेता रविकिशन आणि आझमगडमधून दिनेश लाल यादव निरहुआ यांना उमेदवारी दिली आहे. तर समाजवादी पक्षानं कॉमेडी मालिका लापतागंजची अभिनेत्री काजल निषादला उमेदवारी दिली आहे. गोरखपूरमधून उमेदवार म्हणून त्यांना घोषित करण्यात आलंय. निवडणुकीच्या रणनीतीमध्ये लोकप्रियता खूप महत्त्वाची असते. राजकीय पक्ष संकटात किंवा त्यांच्या जागा वाढवण्यासाठी अशा लोकप्रिय चेहऱ्यांची मदत घेतात आणि ही फार जुनी परंपरा आहे. अभिनेते आणि अभिनेत्रींना कोणतंही राजकीय मूल्य नाही, पण त्यांच्या उमेदवारीमुळेच जवळच्या जागांवरचे चाहते देखील आपल्या पक्षांकडे झुकतात आणि त्यामुळेच त्यांना संधी देण्याचं हे देखील एक मोठं कारण आहे. कलाकारांना उमेदवारी देताना जाती आणि प्रादेशिक समीकरणांचा देखील विचार केला जातो. असं म्हणतात की हेमा मालिनी यांना मथुरेत भाजपनं उमेदवारी दिली ती त्यांच्या ग्लॅमरमुळे आणि त्यांचे पती धर्मेंद्र यांच्या जातीतील मतदारांच्या संख्येमुळे. धर्मेंद्र हे जाट समुदायातून येतात. तर गोरखपूरमध्ये ब्राह्मण समाजाला आकर्षित करण्यासाठी भाजपनं रविकिशन शुक्ला यांना उमेदवारी दिली आहे आणि त्याचप्रमाणे मल्लाह, माळी आणि केवट बांधवांना आकर्षित करण्यासाठी सपानं काजल निषाद यांना उमेदवारी दिली. तर आझमगड लोकसभा मतदारसंघातून भाजपनं दिनेशलाल यादव निरहुआ यांना संधी दिली, कारण तिथं यादव समाजाच्या मतदारांची संख्या मोठी आहे. दिल्लीत भोजपुरी भाषिक आणि बिहारमधील लोकांची चांगली संख्या, यामुळे मनोज तिवारी यांना पुन्हा तिकीट मिळवण्यात ते यशस्वी झाले आहेत. मायानगरीच्या ग्लॅमरचं भांडवल करण्याचा प्रयत्न राजकीय पक्ष करत असले तरी कलाकार आणि त्यांच्या जातीची जात जादू अनेक वेळा पाहिली आहे, पण ही जादू दिग्गज नेत्यांसमोर अनेकदा चालत नसल्याचं देखील समोर आलंय.
समाजवादी पक्षानं एकोणीसशे शहाण्णव मध्ये माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या विरोधात अभिनेते राज बब्बर यांना लखनौमध्ये उभं केलं आणि अभिनेता गायक मनोज तिवारी यांना दोन हजार नऊ मध्ये गोरखपूर लोकसभा मतदारसंघातून युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या विरोधात उभं केलं. पण हे दोनही अभिनेते करिश्मा करू शकले नाहीत. पण नंतर मनोज तिवारी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये दिल्लीत भाजपाकडून विजयी झाले आणि आता पुन्हा तिसऱ्यांदा पक्षाचे उमेदवार आहेत. राज बब्बर यांनी नंतर एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये आग्रा इथून सपाच्या तिकिटावर आणि दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर फिरोजाबाद मधून निवडणूक जिंकली. अशी आणखी बरीच उदाहरणं आहेत. दोन हजार चौदा मध्ये भाजपनं स्मृती इराणी यांना अमेठीमध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात उमेदवारी दिली. त्यावेळी जरी राहुल गांधींनी इराणींचा पराभव केला असला तरी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत स्मृती इराणींनी राहुल गांधींचा पराभव केला आणि अमेठीचा गड काबीज केला. लखनौमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सपानं शत्रुघ्न सिन्हा यांच्या पत्नी आणि माजी अभिनेत्री पूनम सिन्हा यांना संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या विरोधात उभं केलं. पण पूनम सिन्हा यांचा तीन लाख चव्वेचाळीस हजारांपेक्षा अधिक मतांनी पराभव झाला. यापूर्वी दोन हजार चौदा मध्ये आपनं अभिनेता जावेद जाफरी यांना सिंग यांच्या विरोधात उमेदवार म्हणून उभं केलं होतं, तो प्रयोग केला होता. पण निवडणूक निकालांमध्ये जाफरी पाचव्या क्रमांकावर आले. आझमगडमधील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार आणि भोजपुरी कलाकार दिनेशलाल यादव नरहुआ यांचा समाजवादी पक्षाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांच्याकडून पराभव झाला. पण अखिलेश यादव यांच्या राजीनाम्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत नरहुआ यांनी अखिलेश यादव यांचे काका धर्मेंद्र यादव यांचा पराभव केला. राजकारणातलं चर्चेतलं अजून एक नाव म्हणजे शत्रुघ्न सिन्हा. शत्रुघ्न सिन्हांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भाजपात प्रवेश केला होता. त्यांनी पक्षात अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पडल्या. सोबतच ते राज्यसभेचे सदस्य आणि केंद्रात मंत्री देखील राहिले आहेत. आणि त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांच्या जागी भाजपनं रविशंकर प्रसाद यांना पाटणा साहेब मधून उमेदवारी दिल्यानं ते नाराज होते आणि त्यामुळं ते काँग्रेसमध्ये सामील झाले. त्यांचा काँग्रेसमधला प्रवास देखील केवळ तीन वर्षांचा राहिला आणि त्यानंतर त्यांनी काँग्रेस सोडली आणि टीएमसी मध्ये प्रवेश केला. आता ते पश्चिम बंगालमधील आसनसोल लोकसभा मतदारसंघातून आमदार आहेत. मुंबईतूनच चर्चेचं नाव म्हणजे उर्मिला मातोंडकर. उर्मिला यांनी दोन हजार एकोणीस मध्ये सक्रिय राजकारणात भाग घेतला. काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी दक्षिण मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवली, त्यात त्यांना अपयश आलं. पण त्यांनी आपली राजकीय समज आणि भाषणांनी संपूर्ण देशाचं आपल्याकडे लक्ष वेधून घेतलेलं. पक्षांतर्गत गटबाजीमुळे त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आणि काही काळानं त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला.
जया बच्चन या समाजवादी पार्टीच्या तिकिटावर सलग पाचव्यांदा आता राज्यसभेत निवडून गेल्या. दक्षिणेकडचे अभिनेते आपल्या अभिनयामुळे नेहमीच चर्चेत असतात, त्यांचं कौतुक देखील होतं. पण हेच अभिनेते राजकारणात देखील मागे नाही आहेत. सुप्रसिद्ध तमिळ अभिनेता थलपती विजय यांनी फेब्रुवारीमध्येच तमिगाजा वेत्री कझगम या राजकीय पक्षाची सुरुवात करण्याची घोषणा केली. ते म्हणाले की त्यांचा पक्ष राज्यातील आगामी दोन हजार सव्वीसच्या तामिळनाडू विधानसभा निवडणूक लढवेल. याआधी अभिनेते असलेले M G Ramachandran, J Jayalalithaa, N T Ramarao यांनी चित्रपटातूनच आपल्या करिअरची सुरुवात करत राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारलेली. चिरंजीवी यांनी दोन हजार आठ मध्ये प्रजाराज्यम पक्षाची स्थापना केली. ते ऑक्टोबर दोन हजार बारा ते मे दोन हजार चौदा पर्यंत पर्यटन मंत्री देखील होते. अभिनेता रजनीकांत गेल्या काही वर्षात आपल्या कामगिरीनं सतत चर्चेत आहेत. त्यानंतरच त्यांनी आपला राजकीय पक्ष विसर्जित करून दुसऱ्या राजकीय पक्षाला पाठिंबा दिला. प्रख्यात नेते कमल हसन यांनी दोन हजार अठरा मध्ये त्यांच्या मक्कल निधी मय्याम या पक्षाची स्थापना केली. दोन हजार एकवीस ची तमिळनाडू विधानसभेची निवडणूक त्यांनी लढवलेली आणि त्यात त्यांना अपयश आलं. पवन कल्याण, सुरेश गोपी हे दक्षिणेकडचे स्टार्स देखील राजकारणात सक्रिय आहेत. निवडणुकीच्या रणनीतीमध्ये लोकप्रियता खूप महत्त्वाची असते. राजकीय पक्ष संकटात असताना किंवा त्यांच्या जागा वाढवण्यासाठी अशा लोकप्रिय चेहऱ्यांची मदत घेतात आणि ही फार जुनी परंपरा आहे. या नेत्यांबद्दल, अभिनेत्यांबद्दल, त्यांच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.